श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ आरती राजवाडे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा तेव्हा स्वामी शक्ती आपल्या पाठीशी कशी ठाम उभी राहते हे प्रत्येक स्वामी भक्ताला आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी आरती, पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये माझं वास्तव्य. गेली 21 वर्ष मी स्वामी सेवेत आहे. स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात अगदी सगळं काही सुखाचं आहे. खरं तर मी लहानपणापासून पुण्यातच राहिले. पुण्यात एकोका कॉम्प्लेक्समध्ये माझं माहेर आणि अगदी इथून 5 मिनिटावरती स्वामींचा सुंदर मठ. लहानपणापासूनच मी स्वामींच्या मठात जायचे. आमच्या देवघरात फक्त एकच देवाची मूर्ती, ती म्हणजे स्वामींची. कारण माझी आई स्वामींची कट्टर भक्त होती. ती सतत स्वामींचं नामस्मरण करायचे. खरं तर जेव्हा जेव्हा ती व्रत करायचे तेव्हा तेव्हा तिचं व्रत हे निर्जला व्रत असायचे. पाणीसुद्धा न पिता ती व्रत धरायची आणि तिच्या पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा स्वामी सेवेत आली. स्वामी कृपेने मला उत्तम नवरा मिळाला. स्वामी कृपेने मला उत्तम सासर लाभलं. सगळं सुखाचं, आनंदाचं सगळं सुरू होतं. मधली सगळी वर्ष माझी अत्यंत सुखाची होती. पण त्यानंतर मात्र असं घडलं, माझा मोठा मुलगा एका इंटरकास्ट मुलीच्या प्रेमात पडला आणि मग तिच्यासाठी लग्नाचा हट्ट धरू लागला.
मात्र घरामध्ये कुणीच या लग्नाला तयार नाही. माझ्या घरात सगळेच जात बघणारे होते. तो आपल्या जातीची कशीही मुलगी चालेल, पण इंटरकास्ट नको असं सगळ्यांचं म्हणणं होतं. पण तो ऐकत नव्हता. शेवटी त्याच्या हट्टापायी मी त्याला होकार दिला. मात्र त्याच्या बाबांचा प्रचंड विरोध. अशातच त्याची पत्रिका ही इतकीशी चांगली नव्हती. त्याच्या पत्रिकेमध्ये वयाचा 21 ते 28वा वर्ष हा अत्यंत धोक्याचा होता. हा मधला कालावधी त्याच्यासाठी सर्वात वाईट कालावधी होता, जो त्याच्या जीवावर बेतणारा होता. त्याच्या पत्रिकेमध्ये लग्नात अडथळे येणार हे स्पष्ट दिलं होतं. पण जेव्हा मी त्याची आणि त्यांनी बघितलेल्या मुलीची पत्रिका बघितली तर ती कुठेच जुळत नव्हती. जेव्हा त्या दोघांचे गुण जुळवले, 36पैकी फक्त 3 गुण जुळले आणि बाकीचा एकही गुण जुळत नाही. शिवाय हे लग्न झालं तर मुलाच्या पत्रिकेत मृत्यूयोग दर्शवतोय असे महाराजांनी सांगितले. खरं तर माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघेही कुठल्याही पत्रिकेवरती विश्वास ठेवणारे नव्हतो, कारण आमचा जास्त विश्वास हा स्वामींवर होता. पण माझ्या सासूबाई, माझे सासरे आणि माझे पती हे शास्त्रावरती, पत्रिकांवरती, पंचांगांवरती प्रचंड श्रद्धा असणारे होते. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी स्पष्ट सांगितलं, हे लग्न केलं तर या घरातसुद्धा राहायचं नाही. माझ्या पतींनी खूप विरोध केला. मात्र माझ्या मुलाने आधीच कोर्ट मॅरेज केलं होतं, त्यामुळे त्यांचं नातं आम्ही टाळू शकत नव्हतो. हे नातं स्वीकारण्याशिवाय कुठलाच पर्याय नव्हता. मी घरातल्या सगळ्या लोकांची समजूत काढली. माझ्यावर विश्वास ठेवा, असं काही घडणार नाही. इतकी वर्ष मी स्वामी सेवा करतीये तर स्वामी नक्कीच साथ देतील असेही मी घरच्यांना सांगितले. शेवटी हो नाही म्हणत घरच्यांनी माझ्या मुलाचं लग्न फिक्स केलं. 6 महिन्यानंतरची जी शुभ तारीख होती ती शुभ तारीख त्यांच्यासाठी फिक्स झाली. लग्नाचे कार्ड छापले, घरात लग्नाची तयारी सुरू झाली. मात्र त्याच कालावधीमध्ये माझ्या सासूबाईंचा मृत्यू झाला. जेव्हा माझ्या सासूबाई मृत पावल्या तेव्हा त्यांना तृतीय नक्षत्र लागलं होतं. हे नक्षत्र अत्यंत खराब होतं. या नक्षत्रात 1 वर्ष तरी शुभकार्य करू नका असे ब्राह्मणांनी सांगितले. विवाहसुद्धा पुढे ढकला असेही सांगितले. पण लग्नाचे कार्ड छापले, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, त्यामुळे लग्न पुढे ढकलू शकत नव्हतो. शेवटी स्वामींच्या पुढे हात जोडले. हे संकट असेल किंवा काही विघ्न असेल ते टाळून न्या असे सांगितले आणि घरात जे काही लग्नाचं होतं ते सुरूच राहिलं.
2 महिने अगोदर साखरपुड्याचा कार्यक्रम झाला आणि मग त्या 2 महिन्यानंतर लग्नाची तारीख जवळ आली. बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. अगदी पहाटेपासून मी तर जागीच होते. घरात लग्नाची गडबड होती. सगळं काही सुरू असतानाच 6:30 वाजले असतील. मी माझ्या मुलाला उठवण्यासाठी त्याच्या बेडरूममध्ये गेले. मी खूप दरवाजा वाजवत होते, पण तो दरवाजा उघडत नव्हता. मी 4 ते 5 वेळा त्याला आवाज दिला, मात्र तरीही तो उठत नाही. इतका आनंदाचा दिवस, सगळं त्याच्या मनासारखं होत होतं. मग अचानक काय झालं काय कळेना. हा आतमध्ये असा दरवाजा लावून का बसलाय तेच समजेना. इतका वेळ तो झोपणार नाही हे माहिती होतं. शेवटी मी माझ्या मिस्टरांना बोलावलं. मग त्यांनी दरवाजाच्या डुप्लिकेट किल्लीनी दरवाजा उघडला आणि जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तर माझा मुलगा हा अत्यंत शांत अवस्थेत डोळे बंद करून बेडवर होता. हात पाय पूर्ण थंड पडले होते. काय झालं काहीच कळेना. तसंच माझ्या पतीने आणि माझ्या धीराने त्याला आमच्या गाडीत ठेवलं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं. माझा मुलगा डोळे उघडत नव्हता, कुठलीच हालचाल करत नव्हता, काहीच कळत नव्हतं. आम्ही सगळेच कुटुंबदार हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले, हा मृत झालाय. थोडंसं चेक केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले, ठोके पडत नाहीये, हाताची नस पूर्णपणे बंद झाली. डॉक्टरांनी त्याला थेरपी देण्याचा प्रयत्न केला, सर्व मशीन्स लावले, मात्र तरीही कुठलीच हालचाल नाही. जवळपास 1.5 ते 2 तास डॉक्टर प्रयत्न करत होते. मग डॉक्टरांनी सांगितलं की ब्रेन स्ट्रोक आलेला आहे. डोक्याची जी नस असते, अगदी मेंदूच्या जवळ असणारी ती नस आतमध्ये स्ट्रोक झालेली आहे आणि त्यामुळेच हा मृत झालेला आहे. डॉक्टरांचे ते शब्द, त्याच्यानंतर माझ्या मुलाची पत्रिका आणि त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं विघ्न, 21 ते 28 वर्षांमध्ये प्रचंड मोठा धोका, ते सगळं आमच्या डोळ्यासमोर आलं. खूप मोठा घात झाला आहे हे कळून चुकलं. मी तसंच तिथून तातडीने घरी आले. स्वामींच्या समोर बसले. स्वामींच्या समोर डोकं आपटू लागले, रडू लागले. स्वामी, इतकी वर्ष सेवा केली, मी कधीच काही म्हटलं नाही, मी कधी काही मागितलंही नाही, पण आज मागते, आज माझ्या मुलाला पुनर्जन्म द्या. जोपर्यंत माझा मुलगा हा जिवंत होत नाही तोपर्यंत मी पाण्याचा थेंबही घेणार नाही. माझ्या मुलाला काय झालं तर तुमच्यासमोर मी स्वतःला संपवेन, असं मी स्वामींना सांगितलं. मी तिथे बसून फक्त स्वामींचा धावा करत होते, स्वामींशी भांडत होते, रडत होते, डोकं आपटत होते. आणि तुम्हाला सांगते, 6 ते 7 तास उलटून गेले आणि माझ्या छोट्या जाऊबाई ज्या हॉस्पिटलमध्ये होत्या त्या धावत पळत माझ्याजवळ आल्या आणि त्यांनी मला सांगितले, लगच्या लगेच हॉस्पिटलमध्ये चल, काय चमत्कार घडला आहे तो बघ. मी तसंच तिच्यासोबत गेले आणि जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की काय चमत्कार आहे, काहीतरी मिरॅकल आहे, तुमच्या पाठी देवाची शक्ती खूप मोठी आहे, कुठल्या देवाचं करता तुम्ही? मी त्यांना म्हटलं, काय झालं डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणाले, अहो तुमची केस गेली होती, कुठल्याच उपचारांना तुमची केस रिस्पॉन्स देत नव्हती, मात्र तरीही चमत्कार घडला आणि तुमचा मुलगा लास्ट मोमेंटला उपचारांना प्रतिसाद देऊ लागला. खरं तर सध्या तो व्हेंटिलेटरवर आहे, मात्र जर तो मृत्यूतून बाहेर येऊ शकतो तर काहीही होऊ शकते. मग त्यानंतर स्वामींची विभूती मी त्याच्या कपाळाला लावली. डॉक्टरने उपचार सुरू केले. जवळपास 2 महिने तो हॉस्पिटलमध्ये होता आणि त्या 2 महिन्यानंतर त्याचा डिस्चार्ज झाला. गुरुवारच्याच दिवशी हा डिस्चार्ज झाला आणि मग त्याच्या जवळपास 5 ते 6 महिन्यांनी आम्ही त्याचं घरच्या घरी अत्यंत साध्या पद्धतीने लग्न लावून दिले. त्यानंतर काही महिन्यांनी आम्ही पुन्हा ब्राह्मणांना भेटायला गेलो. तेव्हा त्यांनी सांगितले की हा वेळ आणि हा काळ त्याच्या पत्रिकेतच होता. सगळं संपलं होतं, त्याचं आयुष्य अत्यंत कमी होतं, लग्नात तर त्याला खूप मोठा धोका होता. मात्र तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, त्या स्वामींच्या सेवेने तुमचं हे सर्वात मोठं संकट टळलं. स्वामी सेवेने विघ्न दूर झालं, स्वामी शक्ती तुमच्या पाठीशी राहिली आणि त्या स्वामी शक्तीने तुमच्या मुलाचे प्राण पुन्हा परत आणले. खरंच तुमच्यासारखी शक्ती, तुमच्यासारखी भक्ती प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभी राहावी. ताई म्हणतात, डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं, कारण 21 वर्ष केलेली जी सेवा होती त्याचं पुण्य स्वामींनी पदरात घातलं होतं. माझ्या आयुष्यात न संपणारं ऋण स्वामींनी दिलं होतं. खरंच स्वामी शक्ती महान आहे, स्वामी लीला अगाध आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर शहारे, रोमांच उभे करणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.